नमस्कार साहेब, मी कळसचा शेतकरी अ, शेतकरी पुत्र.
नमस्ते, बोलो.
तर कळस उजवा कॅनॉल, अ, सुलतानपूर, अ, सर्वे नंबर सतरा व अठरा या ठिकाणी पंधरा पाच दोन हजार चोवीस साली आपल्या मार्गदर्शनाखाली पूल मंजूर झाला. स हा सदर पुलाचे काम अ, हे अद्याप चालू नाही.
हम्म मधी भेटला तुम्हाला, बोल पुढं.
पुलाचा खड्डा घेतला होता सदर ठिकाणी.
त्याचा पूल मंजूर आहे,
सर, तिथे आता आपण हे नाही करू शकत. तिथून पूर्ण उतार आहे.
त्याची मागणी काय आहे?
त्याची मागणी आहे की त्याला ब्रिज पाहिजे. आपण त्याला लोखंडी पूल देतोय, त्याचं एकच घर आहे तिथे, सगळा डोंगर आहे. तो म्हणतो की मला आर सी सीच पाहिजे.
नाही होत, द्या ना प्रस्ताव पाठवून, प्रस्ताव पाठवून द्या ना.
मी त्याला लोखंडी नाही ना सर, आपण नाही करू शकत. टेक्निकली आपण नाही बांधू शकत. बांधलं तर सगळी गळती होईल सर, तिथूनच गळती होईल. आता सगळं हे आता चार महिने जे पाणी चाललं ना सर, एक थेंब पण नाही आलेला.
ऐका, आता
ती अडचण आहे सर.
तुमचा लोखंडी ब्रिज मंजूर आहे, पण आपल्याला पाहिजे आर सी सी, बरोबर ना?
हो.
तर त्याची फिजिबिलिटी पाहिली जाईल. फिजिबिलिटी म्हणजे तांत्रिकदृष्ट्या तो करणं योग्य आहे का, आणि त्याच्यानुसार पुढची कारवाई होईल. लोखंडी म्हटलं तर आता चालू करून देतो,
सर, लोखंडी पूल घेण्यासाठी आम्हाला काहीच अडचण नाही, पण हा जो लोखंडी पूल आहे हा फक्त चार फूट रुंद आहे, चार चार फूटच रुंद आहे.
मग त्याचा क्रायटेरिया बनला ना.
अलीकडे ऑलरेडी अलीकडे इथं ऑलरेडी पूल आहे सर, हा झालेला आहे पूल. यांचं घर इथे आहे, इथून इथपर्यंत शंभर दोनशे गाड्या
नाही नाही ठीक आहे ना. मग याला याला वाइंड करू शकतो का तुम्ही?
याला आपलं वन पॉईंट टू मीटर आहे, चार फूट वाईड आहे, सगळीकडे स्टँडर्ड आहे सर.
नाही तर मग स्टँडर्ड असू दे ना, काहीतरी स्पेशल केस म्हणून त्याला दुसरीकडून तरी काहीतरी द्या, विचारून घ्या.
मी तसं लिहितो सर. येस.
हो, मार्गदर्शन करून हे करतील तुझ्याबरोबर. चाल.
आणि अ, सर, अ, akole ते पेमगिरी बस ही चालू व्हावी. akole ते पेमगिरी ती
akole ते पेमगिरी, अरे तो रस्ता कसा आहे akole ते पेमगिरी?
तो रस्ता पण सर पाटबंधारे खात्यामुळंच ख खराब झाला आहे, कारण की त्यांनी जी वाहतूक केली अवजड वाहनांची, त्यांनी त्या रस्त्याची दखल घेतलेली नाही.
हो, तोही रस्ता तुम्हीच खराब केलाय, करून द्या तो रस्ता. तुम्ही नुसते हा म्हणते काय डोंबलं, मी एक कोटी टाकलेत, परत टाका तुम्ही आता. चालेल.
आणि सर स म्हणजे सदर ठिकाणी ना व्यवस्थित कामं झाली पाहिजे पाटबंधारे खात्याचे. पुलाचा प्रश्न आपला तेवढा मार्गी लावा. आणि
तुमच्या पुलाचा हे पाहिजे निर्णय काय झालाय ते सांगतो की तुला लोखंडी ब्रिज मंजूर आहे, पण तो रुंद पाहिजे.
हो.
एक तर तो प्रस्ताव जाईल तुझा नवीन करायला, नाही तर मग कॉन्क्रीटचा. तर तो प्रस्ताव जसा मंजूर होईल तर त्या डिझाईननुसार काम होईल. आणि बाकीचं त्या पेमगिरीकडे यांची बस चालू करायची. चालेल, ठीक आहे, ओके.
हो, धन्यवाद साहेब.
नाही तर बस नाही येत जा, नाही तर नुसतीच बस चालू, असं नको आला.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.